प्रसंगात यादी ठराव संबंधित तपशील खालीलप्रमाणे.
तर इथे वैभवी आणि प्रथमेश यांचा यादीचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
श्री राहणार रवींद्र आप्पासो पाटील, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांचे चिरंजीव प्रथमेश रवींद्र पाटील.
मुलाकडचे मंडळी, मुलीकडचे मंडळी ठरल्याप्रमाणे सगळ्या काही चर्चा करून याद्या करण्यासाठी सुरुवात करत आहेत. मुलाकडच्या मंडळींनी, मुलीकडच्या मंडळींनी यादीच्या फॉर्मवरती सह्या करत आहेत. जसं आपलं मराठी रिच्युअल आहे तशाच पद्धतीनं सेम इथे यादीचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास पडके, दारी सदनीचे सूर दाटे मनी दूर हूर, चाले विरहाचा पुढे
मुलीचे आई वडील, मुलाचे आई वडील यादीची पूजा करत आहेत. तर अशा पद्धतीने इथे यादीची पूजा झाली म्हणजेच आपलं लग्न ठरलं असं म्हटलं जातं. तुम्ही इथे बघू शकता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एकदम आनंदी झालेले आहेत. लहान मुलांनी तरी भरपूर फटाके फोडून सर्वांना सांगितलेलं आहे की ते लग्न ठरलेलं आहे. तर इकडे महिला मंडळाच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू मावेना झाले आहेत, त्या आपला आनंद अशा प्रकारे व्यक्त करत आहेत.
साजूक पोरगा बाई ग, सावलीने शिंपेन सासर ग, चाहुलीने पेरीन साखर ग, माते मनाची माहेर ग, तरी रुजवेन तुळशीत संसार ग.
तर इथे होणाऱ्या नवरीला नवऱ्या मुलग्याची बहीण हळदी कुंकू लावून तिचे औक्षण करत आहे आणि तिच्यासाठी ज्या काही भेटवस्तू आले आणलेल्या आहेत त्या देत आहे. त्यामध्ये पैंजण, चांदीचे ब्रेसलेट, ड्रेस, पर्स अशा काही भेटवस्तू आहेत ते तिला देत आहेत. तर इथे फ्युचर ब्राईड अँड ग्रूम आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांचे आशीर्वाद घेत आहेत. तर इथे सगळ्यांसोबत फोटो सेशन चालू आहे.
नवरीचा भाऊ आत्ता आला, कारण बिचाऱ्याचे पेपर चालू आहेत. तर ह्या ठिकाणी वैभवी आणि प्रथमेश यांचा यादीचा कार्यक्रम पार पडला असं म्हणण्यास काही हरकत नाही. आणि ते जेवणाच्या पंक्ती सुरू झाल्या आहेत. जेवणामध्ये बघितलं तर चपाती, आंबेकन, पनीरची भाजी, कोशिंबीर, पापड, सांडगे, भात, आमटी असं मस्त जेवणाचा आयटम आहे. तर चला आपण जेवूया. तर आम्ही दोघी खूप लकी आहोत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मला मिळालं आहे आमच्या जशांचा मुलगा आज नवरोबा. सो बघू शकते आमच्या चेहऱ्यावर किती आनंद झाला आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम इथेच पार पडला. लग्नाची अपडेट मी लवकरच देईन. Thank you for watching video. Tata, bye bye, take care.
आले माझ्या.